मद्यपान करून गाडी चालवून अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मागील आठवड्यात पुण्यात अशीच एक घटना घडली असताना त्याच अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरातील साखरपेठ परिसरात रात्री दहा वाजता वाहतूक शाखेच्या वतीने विशेष तपास मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत विशेष करून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईवर अधिक लक्ष देण्यात आले. या कारवाईत पंधरा ते सतरा ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. पुण्यासारखी घटना सोलापुरात घडू नये यासाठी खबरदारी म्हणून सोलापुरात अशा कारवाया होणार आहेत. पुण्यासारखी घटना सोलापुरात घडू नये यासाठी खबरदारी म्हणून सोलापुरात अशा कारवाया होणार आहेत, अशी माहिती वरिष्ठांकडून देण्यात आली.
अभी वो हाँ, उनको भेजे दोनों.
बंद हो गया.
कौन म्हणजे तुम्हाला तुम्हाला अरे ध्यान हो साहब, ध्यान हो, कौन क्या
मैं देखा नहीं सर. अरे मैं देखा नहीं. अरे देखा नहीं बोले तो उन्होंने बोलना गाड़ी बोले ना तुम्हारे को.
वो ध्यान हो.
फुकायचा आता.
कंटिन्यू फुकायचं, तोंडाला नीट धरा ते.
हा, फुका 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 फुका.
फुका हो नुसतं.
हा, आता हवा आली. हा, फुकायचं ह्याच्यात दिसतंय मला किती फुकताय तुम्ही काय ते.
फुकाचं हो बाहेर, फुका बाहेर कसं काढतो तसं.
तोंडात नीट धरा.
फुका हा, फुका फुका पाडू नका, फुका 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 अजून हा.
फुका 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 फुका, बस बस बस. लायसन बघू. लायसन ग्रे कलर, तीन महीना पल्सर है उसके हाथ में. हाँ, वो पुलिस हवलदार खड़े हैं.
गलत कार्रवाई हो रही है यहाँ, गलत हो रही है. हाँ,
हाँ, तुम ऐसा बिना काम का चिल्ला पुकारे के ये ढंग से मत करो.
दोनों गाड़ी लिए केस दाखल करे वो साहब, तुमको कौन सा केस करना है करो साहब, हमको कुछ फर्क नहीं पड़ता साहब.
ड्रेस एंड ड्राइव, तुम एक तो दारू पी के गाड़ी चला रहे हैं, ऊपर से हमें बता रहे हैं. हाँ?
हमें मैं ये तुम दादागिरी नहीं, गलत ही नहीं तुम.
दादागिरी कर रहे तुम यहाँ पे. तुम कर रहे दादागिरी, हाँ?
अरे
दादागिरी तुम कर रहे हैं.
दादागिरी कर रहे हैं क्या कार्रवाई कर रहे हैं?
नहीं नहीं, ये ड्रग दारू पी के गाड़ी चला रहा, ये दारू पी के गाड़ी चला रहा, इसने चेक किया, पॉजिटिव है.
नहीं नहीं, दादागिरी कर पकड़ेगा मुझे, वो तो पकड़ा, उसको बुलाओ तो सामने सामने बोलो.
मैं कायदे से नोटिस दे रहा, ये बोल रहा है मेरे को क्यों पकड़ा, मैं क्या है ऐसा वैसा.
हाँ, बोलो बोलो.
तो ये तरीका तुम्हारा गलत है. हाँ? तुम आगे कुछ करेंगे तो हम और कार्रवाई करेंगे.
तो मैं क्या पकड़ने वाले आसिफ भाई उन्होंने नहीं किया,
हाँ, ठीक है ना, ये भी शराब पी के आए नहीं तो ये क्यों ऐसा बात?
तो उन्हीं पकड़ा.